रायगडच्या माणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दी तामिनी घाट या ठिकाणी असलेल्या पोलीस चौकीच्या दोन किलोमीटर अंतरावर तीव्र उतारावर पुण्याहून आलेल्या सहा पर्यटकांची गाडी थेट पाचशे फूट दरीत कोसळल्याची माहिती समोर आलेली आहे पुणे येथील खडकवासला उत्तम नगर येथील असलेले सहा रहिवासी हे पर्यटनासाठी कोकणात या ठिकाणी येत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली दुर्दैवाने ते कोकणात पोहोचवण्याच्या अगोदरच घाटाच्या तीव्र उतारावर अपघात झाल्याचं समजतंय या ठिकाणी रेस्क्यू टीम दाखल झालेली आहे रोपच्या साह्याने खाली उतरून शोध सुरू आहे एक मृतदेह हो बाहेर काढण्यात इतर मृतदेह हो काम सुरू आहे आहे या सगळ्याचा आढावा घेतलेला प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी चला तर पाहूया नमस्कार मी धम्मशील सावंत आज आपण या ठिकाणी मानगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तामिनी घाटामध्ये जी कार कोसळून दुर्घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये सहा जण या ठिकाणी मृत्युमुखी पडल्याची माहिती मिळते आपल्यासोबत पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे सर आहेत सर कशा पद्धतीचा हा अपघात आहे आत्ताचे नेमके अपडेट्स काय हा जो अपघात आहे जे सहा तरुण पुण्यावरून इकडं कोकणामध्ये जाण्यासाठी निघालेले होते त्यांची गाडी जी आहे ड्रायव्हरचं कदाचित नियंत्रण सुटल्यामुळं ती खाली गेलेली तामिणी घाटामध्ये तर त्या अनुषंगाने सध्या स्थानिक बचाव पथकांच्या मदतीने बचाव कार्य आमचं चालू आहे सध्या टीम मेंबर खाली आहेत आतापर्यंत सहाचे सहा डेड बॉडीज जे आहे आहेत ह्या मिळालेल्या आहेत खालीपैकी एक डेड बॉडी आता थोड्या वेळापूर्वीच आपण वरती आणलेली आहे बाकी त्यांना काढण्याचं काम सुरू आहे कशा पद्धतीनं सर्च ऑपरेशन आहे यामध्ये कोणकोणत्या टीम सहभागी आहेत यामध्ये जिल्हा प्रशासनाच्या वतीने आपले तहसीलदार साहेब आहेत मेडिकलची टीम आहे आणि प्रामुख्याने सगळ्यात मोठं वर्क याच्यामध्ये जे आहे ही एस व्ही आर एस एस रेस्क्यू टीम जी कोलाडची आहे ती एक आपल्याकडे मुख्य भूमिकेमध्ये आहे मुळशीची रेस्क्यू टीम आहे स्थानिक आपले शेलार मामा रेस्क्यू टीम आहे आणि मानगावचीच एक साळुंके रेस्क्यू टीम आहे अशा चारही रेस्क्यू टीमची संपूर्ण टीम या ठिकाणी हजर आहे आणि त्यांच्या मदतीने हे आपलं काम चालू आहे हे जे सर्च ऑपरेशनमध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून आपली जी टीम काम करते आता नातेवाईक देखील दे या ठिकाणी आलेले आहेत मृतांची ओळख वगैरे पटू शकले का शंभर टक्के सर्व मृतदेह बाहेर काढलेत एकच मृतदेह आतापर्यंत बाहेर आलेला आहे परंतु जे वर्णन आहे गाडीचं त्यांची सहा लोकांची जी नावं आहेत ती खात्री झाली की सहा लोकं जी मिसिंग होती पुण्यावरनं ती सहाची सहा तीस लोकं आहेत एकूणच तामिनी घाटामध्ये ज्या पद्धतीनं अरुंद रस्ता आहे आणि सातत्यानं अपघात या ठिकाणी होतात वाहतूक पोलीस आहेत किंवा मानगाव पोलीस आहेत वाहतूक नियंत्रण करण्यासाठीची काय उपाययोजना आहे खरं तर सगळ्यांनाच माहिती आहे की, आहे, की हा अतिशय असा वळणावळणाचा आणि धोकादायक घाट आहे या ठिकाणी वाहतुकीवर खरंच जे आहे कंट्रोल एकतर मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यावरून तरुण या ठिकाणी पर्यटनासाठी कोकणामध्ये येतात वेगात गाडी चालवतात आणि त्याच्यामुळे सुद्धा हे एक अपघाताचं कारण या ठिकाणी आहे सर जनतेला काय आव्हान कराल सातत्यानं आपण बघतो की तामिनी घाटामध्ये अपघात होतात आणि त्याच्यात अनेक जण मृत्युमुखी पडतात काय नेमकी कारणं आहेत जनतेला आपण काय आव्हान कराल की कशा पद्धतीनं सुरक्षितता सरक सतर्कता बाळगली पाहिजे जनतेला किंवा सर्व वाहनधारकांना एवढीच आव्हान आमच्या या निमित्ताने आहे की आपण रस्त्यावर चालताना स्वतःची काळजी घ्या इतरांची काळजी घ्या वाहतुकीचे नियम पाळा आणि कुठेही दिलेले नियम तोडू नका एकूणच आपल्यासोबत पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे सर होते आणि त्यांनी या ठिकाणी हा अपघात नेमका कसा झाला कशा पद्धतीचं सर्च ऑपरेशन सुरू आहे आतापर्यंतचे अपडेट्स काय ते या ठिकाणी दिलेले आहेत धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड कोकण